साईमय सकाळ, दिवस चौथा. कालचा मुक्काम होता इगतपुरी, आजचा मुक्काम पुढे गेल्यावर तुम्हाला सांगण्यात येईल. आज अठ्ठावीस किलोमीटर चालायचं आहे. दुपारी आपण परत भेटू नवीन ब्लॉग सहित. साईराम.
आईची माया लावील आईची माया, ठेव विश्वास साईवर.
साईराम मित्रांनो, तर आपले पाणी वाटपचे संस्थापक बंडू दादा आपल्याला भेटलेले आहेत आणि ते आपल्याला पाणी वगैरे वाटतायत. तर चांगली सेवा चालू आहे. तर भेटूया साईराम, चला पुढे. साईराम भावांनो, तर आज आपला सकाळचा नाश्ता आलेला आहे. आपले प्रिय साई सेवक नितीन भोईर आणि मलिंगा दादा आलेले आहेत आपल्याला नाश्ता घेऊन. आणि आपला आजचा नाश्ता आहे पोहे. तर चला नाश्त्याचा आस्वाद घेऊया आणि अशा यांची अशीच कामगिरी आपल्यासोबत राहू दे आणि यांनी आपली अशीच सेवा करावी ही साई चरणी प्रार्थना.
ठेव विश्वास साईवर.
अरे मित्रांनो, आता दुपारचे वाजले आहेत साडेबारा आणि आता आमच्या मुक्कामाला पोचायला फक्त सात किलोमीटर बाकी आहे. तर तुम्हाला मुक्कामाला भेटू. चला, ओम साईराम.
बघ शिर्डीला जाऊनी.
साई मित्रांनो, तर आजचा दिवस चौथा आणि जसं की तुम्ही बघितलं की आता इथून शिर्डी फक्त शंभर किलोमीटर आहे. तर बघा एवढे आमचे सर्व मित्र आहेत, तर मित्र परिवार आहे, तर यांच्यासोबत आम्ही चालतोय. तर बोला ओम साईराम.
जाऊनी दाटी तिथ मुंग्यावानी.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आता आपल्या दुपारच्या मुक्कामावर पोचलेलो आहेत. बराच टाइम झाला पण हो मजा करत करत आलोय. तुम्हाला व्लॉगमध्ये नक्कीच दिसेल. चला तुम्हाला संध्याकाळी भेटूया रात्रीच्या मुक्कामावर. चला ओम साईराम.
सायराम मित्रांनो, जो आपला दुपारचा जो मुक्काम होता तो झालेला आहे. तर आता ह्याच्या पुढचा प्रवास दहा किलोमीटरचा आहे, जो रात्रीचा मुक्काम आहे. तर तिकडे जाऊ, मग तिकडे आपण तुम्हाला भेटू. चला, ओम साईराम.
माझ्या बाबांची ही फेरी नित्य फिरते हो गुरुवारी.
साईराम मित्रांनो, तर आज आपला चौथा दिवस, तर आपण मुक्कामावर पोहोचलेलो आहे साई माऊली लॉन्च. आणि आजचा आपला टोटल रन होता अडतीस किलोमीटरचा. तर चला आता आरती वगैरे करूया, बाबांचा प्रसाद घेऊया आणि मग तुम्हाला परत भेटूया भजनासहित. आणि आज आमच्या Yash पाटीलचा बर्थडे पण आहे, तर त्याचा बर्थडे सेलिब्रेट करूया. मग तुम्हाला हे थोडेफार क्लिप्स दाखवूया ते. चला, ओम साई.
ओम साईराम.
मंगळाराचे खरोखरी, मंगळाराचे खरोखरी, ठेव विश्वास साईवर.
साई राम मित्रांनो, दिवस चौथा. आजचा जेवण वगैरे झालेला आहे, आरती झालेली आहे, भजन झालं आहे, मस्त डान्स वगैरे भरपूर झाला आहे. आज पूर्ण दिवस सुखाचा गेलेला आहे. आजचा टोटल दिवसाचा प्रवास होता अडतीस किलोमीटर. आता आपण पुन्हा सकाळी भेटू नवीन जोश सहित, नवीन आनंदित आणि उद्या फुल आनंदित पालखी चालणार आहे. तर तुम्ही आपण सकाळी भेटू पुन्हा नवीन ब्लॉग सहित.
ओम साईराम.
साईराम.